मंडळी आपल्याला बाभळेश्वर वरून एक शेतकरी जोडी आपल्याला भेटायला आलेली आहे. ते नेहमी आमचे व्हिडिओ बघत असतील. तर हे बघा. नमस्कार ताई आणि दादा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचा परिचय आपल्या मंडळींना द्या ना.
अ, मी सागर विलास नळे बाभळेश्वरचे आणि माझी मंडळी अ, अर्चना सागर नळे.
अर्चना सागर नळे बाभळेश्वर.
एकदम मस्त.
आम्ही दोघं पण अ, शेतीच करतोय.
आमचे व्हिडिओ बघून कसं वाटतं?
तुम तुमचे व्हिडिओ आम्ही दरवेळेस बघतोय.
छान वाटतं.
आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहे तुमचे पण आणि दादांचे पण.
धन्यवाद.
तुमचे व्हिडिओ आम्हाला खूप खूप आवडतात.
धन्यवाद.
मी पण बघतो आणि आमची अ, मंडळी पण अर्चना पण मिसेस पण बघतात.
मिसेस पण बघतात. त्यांचं बऱ्याच दिवसात चाललं होतं यायचं यायचंय. ताईंचं मामाचं गाव आहे निमगाव_जाळी. <laughs> बरोबर ना?
हो.
हो.
या आपला गोठा वगैरे बघू. आमचा काय गोठा एवढा मोठा नाही बरं का.
हे बघा ही जोडी पण मिळून मिळून काम करते बरं का मंडळी.
आपल्याला अशाच अं, छान मस्त सगळ्या शेतकरी जोड्या ज्या आहेत ते एकत्र जोडायच्या आहे आणि समाजाला दाखवून द्यायचं आहे की शेतकरी सुद्धा आनंदी मस्त छान राहू शकतो. तुम्हाला कसं वाटतं शेतकरी नवरा करून?
छान वाटतं छान वाटतं.
एकदम भारी. आनंदी राहता ना कायम?
हो आनंदी ये कुठं पण जाता येतं.
कुठं पण जाता येतं येतं मनाने.
फिरताय.
नोकरीवाले कशी भारी का नाही?
भारी मनाचं.
आम्ही लवकर तुमची मुलाखत घ्यायला येणार आहे. का शेतकरी
नक्की या ना.
नक्की या.
नवरा करून तुम्हाला कसं वाटतंय?
नक्की या.
आणि तसंच तुमच्या घरी गाया वगैरे किती आहेत काय? याच्याबद्दल आपण सगळी सविस्तर माहिती लवकरच घेणार आहेत.
हो.
तर चला तुम्हाला दाखवतो आमचा गोठा. एवढा काय खास नाही बरं का छोटाच आहे आपला गोठा गाई वगैरे आपण तिकडे सोडलेले आहे.
अजून करायचंय काम आपल्याला व्यवस्थित.
आमच्यापेक्षा तर भारीच आहे. आमची तर आत्ताशी सुरुवात आहे.
अहो हळूहळू सुरुवात होती. सुरुवात केल्याने हे होत नाही.
नाही आम्ही म्हणजे ना हे, अं, दूध व्यवसाय क- कमवून आहे ना मगच खर्च करेल.
छोट्यातूनच सुरुवात करावी लागती. हे पा इकडे आपल्या गाय आता जरा चिखल झालाय.
हा पाऊस
हा ना?
हा.
पाऊस आहे ना.
हम्म.
हम्म.
कसा वाटला छोटा गोठा?
छान आहे छान आहे.
मस्त आहे, छान आहे.
हळूहळू आधी आम्ही पण सुरुवात छोट्यातूनच केली होती. आधी क- बाजूला बांधित होतो गाया त्याच्यानंतर अजून बरंचसं काम करायचं या इकडे पाऊस
हो.
फक्त काय झालं आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली ना
चालू आहे.
हम्म.
त्यावेळेस ब्रिडिंग वरती नाही सुरुवात केली. आपल्या रेग्युलर याच्यावरती सुरुवात केली ती अं, क्षणात आणि मग कुठंतरी नंतर नंतर कळलं का ब्रिडिंग वरती काम करून मग आपण चांगलं उत्पन्न क- घेऊ
हो.
हम्म.
शकतो. दुधाचं कसं आहे थोडं वर खाली वर खाली होत राहतं.
हम्म.
आणि जर आपण प्रॉपर जर ब्रिडिंग ब्रिडिंग वरती काम जर करीत असेल तर आपल्याला या गोष्टींचा काहीच फरक पडत नाही वर खाली वर खाली होण्याचा.
हम्म.
आणि अं, आता जे गोऱ्यांचा प्रॉब्लेम चालू आहे मार्केटमध्ये म्हणजे जगात गो-
हम्म.
हा हा
हा.
गोऱ्यांचं अडी अडचण चालू आहे.
गोरे
आपण जर चांगलं सिमेंट जर अं, भरलं तर गोऱ्या व्हायचं टेन्शनच राहत नाही ना.
हा नाही बरोबर आहे.
हम्म चांगलं.
असं.
हम्म.